नमस्कार मंडळी, सकाळचे साडेदहा वाजले पहा. आता आपली समू पहा कपडे गिपडे घालून मेकअप करून झोपलेली, कारण आम्हाला जायचं आहे आज जाफ्राबाद आणि चिखलीला जाहिरातीसाठी. तर समू एकदम रेडी व्हायले. आणि इकडं पाहू काय चालू आहे. माईचं जेवण चालू आहे.
या जेवायला.
काय करणं आहे माज?
आज आपल्याला जाणं आहे ना चिखलीला, जाफराबादला.
अरे हा, <laughs> तू आमच्या संघाची आहे ना?
हा, मी तुमच्या संगच आहे ना.
स्वामिनीला सांभाळाला.
हा.
आवराचं राहिलेलं आहे माझं, साडी ते घालायची आणखी. म्हटलं आधी जेवण करते, स्वामीनीचं आवरून दिलं, बाकीचे सगळे कामं झाले, आता फक्त तयार व्हायचं आणि निघायचं.
आणि गंज पाक एवढा आहे, दूध आणि चपातीचा आहे ना.
मग आता बाहेर गेल्यावर पोटभर जेवण गेलेलं बरंच होऊन बाप्पा बाहेरचं खाल्ल्यापेक्षा.
तोंडी लावायला काय घेतलं ती?
ते रात्रीचं कंतुलं.
कंटुलं.
हम्म.
तिला काही करटुलं म्हणताच नाही येत. तर आता आपलं सगळं आवरेल काम आहे ना.
हा, आता फक्त सकाळी भेंडीची भाजी आणि चपात्या केल्या होत्या. मग तुम्ही कोरडी खाऊ शकते ना दोघं जण. सोनूला बी डब्याला भेंडीच दिली आणि मी दूध आणलं दहा रुपयाचं आणि दूध चपाती खाऊ राहील.
तर आता सध्या लय लोड वाढेल कामाचा दिवाळीमुळं, लय जाहिराती आहे.
पण आम्ही लवकर लवकर आवरतो, सकाळी लवकर उठून सगळे कामं करून घेतले, आता फक्त निघायचं काम आहे.
तर चला मी बी आवरतो मग माझं.
हा, तुमचंच राहिलेलं आहे आता फक्त. तुम्ही आता तयार व्हा, दोन घास खा आणि लगेच निघू.
चला निघलो पा आता आम्ही जाफराबादला जायला.
चाल.
<laughs> हसती.
आणि ही बी उठली झोपातून.
हा.
तू घरी राहते की येते बाई आमच्या संग? लाजती का होणी लगे इतकू शिके तरी लाजती अजून का ग?
येते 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 येते. हा.
तू संगच आहे. हम्म लाजती का होणी अशी?
आले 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 आले.
आवरलं का ग?
झालं झालं, टिकली लावायची राहिली. माझंच राहिलं होतं, सगळेच आवरलं.
सगळंच पाहणं पडतं आहे का नाही?
हा,
लेकरू आहे, स्वयंपाक आहे,
घरचे काम,
हा सोन्या.
सोन्याचं आवरून ठेवलं, डब्बा ते काढून ठेवलं, आलं की त्याला जेवायला. फक्त माझं राहिलं होतं, आता पटकन पावडर लावून घेते ना, आवरलं. तुम्ही तोपर्यंत गाडी फिरवा म्हणलं, मी आलेच लवकर.
तर निघलो पहा आता आम्ही. पहिलं जाफराबादला जाणार आहे, जे वीस पंचवीस किलोमीटर आहे, आणि परत तिथून वीस पंचवीस किलोमीटर चिखली आहे. तर आज पन्नास साठ किलोमीटर जाणं आणि पन्नास साठ किलोमीटर येणं आहे. एकदा गाडी चालू झाली की आपली समूह मस्त झोपून राहती. तर पाहत राहा मग व्हिडिओ, दाखवतो तुम्हाला आम्ही कुठं कुठं जातो. तर तर मंडळी आलो पहा आम्ही जाफराबादला. हे टी व्ही एसचं शोरूम आहे इथं, पृथ्वीराज टी व्ही एस. तर त्याची जाहिरात करायसाठी आलो आपण. आणि हे आपले व्हिडिओ पाहणारे दादा बी भेटले हिवराबळीचे. काय नाव आहे तुमचं?
परमेश्वर खंदारे.
खंदारे साहेब. तर धन्यवाद हो, व्हिडिओ पाहा आमचे हो.
हो सर.
इंस्टाग्रामच्या स्टेटसला आपल्या हो.
हे शाळातले पोरं जमा झाले व्हिडिओ पाहणारे आपले. तर जाहिरात वगैरे शूट केली, शोरूमचा मालक, स्टाफ, गाड्या याच्यासोबत फोटो गिटो काढले. आणि तिथं एक फायनान्सचे साहेब होते, कायस्थ साहेब, तर त्यांनी आग्रह केला की घरी चहा घ्यायला या. तर आम्ही गेलो त्याच्या घरी मग चहा घ्यायला. तर आम्ही इथं शांतबाई जाफराबादमध्ये येईल.
नाही, ती दांगडू करते ती.
अमोल कायस्क दादा येते त्यांचं नाव आहे, त्यांच्या घरी आलो आम्ही चहा घ्यायला. तर त्या ताई ह्या दागिन्यांचा व्यवसाय आहे त्यांचा.
हा, म्हणजे घरून सेल करता त्या.
तर काल त्यांनी सात हजाराचा माल भरला होता.
आणि पूर्ण विकला एकाच दिवसामध्ये.
हा, हे काय लॉंग गंठन,
लॉंग गंठन pattern.
South Indian pattern.
हा, ते पण
आणि ही
हे पण शॉर्ट,
शॉर्ट गंठनमध्ये.
अच्छा हे
हे लॉंग गंठन
लॉंग लॉंग गंठनच आहे आणि ते दो, दोन्ही तिकडचे.
आता एक
आणि मणिमंगळसूत्रामध्ये चेल नाही.
हा हा
हा,
हे पण लॉंग गंठन.
साऊथ इंडियन पॅटर्न.
आणि हे मणिमंगळसूत्र,
हे काय ताई?
हे साऊथ इंडियन मध्येच येतं, तिकडचे लोक जास्त यूज करतात ते.
मणिमंगळसूत्र दोन्ही पण.
अच्छा, आणि या
गिरायनी जमते.
आणि हे ताई.
चेन आहे वाटतं या.
हा पॅटर्न म्हणजे सगळ्यांनाच चालते ती.
अच्छा, तर बघा हे असे दागिने असते त्यांच्याकडं.
ताई कुठे
कोणी जर पाहत असलं ना आपले व्हिडिओ जाफराबादमधून तर घेऊ शकता त्यांच्याकडून.
घ्या ताई. गरम आहे हा, गरम आहे.
स्क्रीनवर त्यांच्या मिस्टरांचा नंबर आहे. माल तुम्हाला चांगलाच मिळणार आहे यांच्याकडं, कारण ते आजूबाजूला ओळखी पाळखीच्यालाच विकते सगळे प्रोडक्ट, सगळे बँगल्स वगैरे कानातले नाकातले. ही त्यांची फॅमिली बघा. आणि त्यांची ना आमची काही ओळख नव्हती, आजच ओळख झाली. पण त्यांनी लय भारी पाहुणचार केला आमचा. त्यांनी सोनूच्या मम्मीला मायला दोघीला दोन साड्या दिल्या, त्याच्यानंतर सोनूच्या मम्मीला दोन पोत दिल्या, हे काय जे गंठन वगैरे असतं ते, हातातल्या बांगड्या दिल्या. आणि आम्ही तर भारावून गेलो, कारण ओळख पाळख नसताना नुसते ते व्हिडिओ पाहते आणि त्यांचं एवढं प्रेम आहे आमच्यावर. तर आता काय करू आपण, त्यांना आमच्या घरी बोलवू आपल्या घराच्या सत्यनारायणला वगैरे एक दिवस, आणि त्यांचा पण छान पाहुणचार करू. आम्हाला त्यांच्या घरातला हा आईचा फोटो लय आवडला, तर सगळ्यांनी कमेंट करून सांगा की हा कोल्हापूरच्या अंबाबाईचा फोटो आहे का तुळजापूरच्या तुळजाभवानीचा आहे. नीट पहा आणि कमेंट अवश्य करा. तर मंडळी, हे जे व्हिडिओ काढतो मी रील वगैरे यूट्यूबला, याच्यातून मला दोन पैसे येते, माझं पोट याच्यावर आहे, घर चालतं. त्यासोबतच मी असे जीवाभावाचे माणसं बी या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही कमावले, याचा आम्हाला अभिमान आहे. तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तिथून निघलो आणि पोहोचलो पहा चिखलीमध्ये. तर पहा आता इथे आपले फॉलोअर मंडळी. तर हे सगळे इंस्टाग्राम फेसबुकवर आपले व्हिडिओ पाहणारे मंडळी आहे. पुढं जिथं ॲड करायचे तिथं आलो तर तिथं हे सगळे आपले फॉलोअर मंडळी भेटले, ताई आणि दादा. खूप खूप धन्यवाद त्यांचे. चिखलीला शोरूममध्ये पोहोचल्यावर समूपा कशी चकळली.
सोडते वायर.
दोरी सोड बेटा, सोड.
टाकशीन टेबल फोडून काचाचा आहे.
खाली असं वाटू राहिलं ना, रडू राहिली म्हणून तरच वाटतं ते.
हा ना, मला वाटलं खा मी खाली होतो मंडळी, शोरूम मध्ये थांबेले आम्ही. मला वाटलं स्वामीनी रडूच राहिली, वर येऊन पाहत होतो ही ओरडू राहिली.
नाही, जिकडे गेली तिकडे सारखीच आहे ती, फक्त खेळायला मोकळा पाहिजे तिला.
हा,
बस झालं समू, बस बस बेटा बस, तोंड दुखत.
चिखलीला गोपाल टॉकीज जवळ हे देवकीर्ती ई व्ही मोबिलिटी म्हणून इलेक्ट्रिक गाड्याचं शोरूम आहे. पस्तीस हजार रुपयापासून स्टार्टिंग होती गाड्याची किंमत.
काय झालं आता, जाऊ दे आता, जे व्हायचं ते झालं, गाडी काही पुढे जात नाही आता.
तर आम्ही रील वगैरे शूट केली, मालकासोबत थोड्या गप्पा गिप्पा मारल्या, फोटो काढले आणि मग निघलो परत. हे शोरूमचे मालक श्री नरेश गवाड साहेब आहे. परत निघाला, आम्हाला वाजले पा पाच. तर सोनूच्या मम्मीला मायला भूक लागली होती, मग त्याच्यासाठी मस्त पावशर शेव घेतली. एका ठिकाणी गरम गरम शेव काढणं चालू होती, त्यानं शेव खाल्ली आणि मी मस्त दोन कचोऱ्या खाऊन घेतल्या.
चाल चाल, वर वरती अजून वरती वरती. चाल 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 शमू, चाल घेतो मी, चाल चाल.
दिवसाचा शिनभाग निघून गेला.
अरे बाप, इतकं वर इतकं वर नाही ना बाई, मी घेतो ना तुला, एवढं मान नको करू ना वरती. बस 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 बस, चला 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 चला, चाल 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 चाल, तस नाही करू, तसं नाही करू.
तर सोन्या समूची नामची वाटच पाहत होता. घरी आल्यावर पाहतो कसा खुश झाला आणि समू बी पा कशी खुश झाली.
हा
घे म्हणून राहील तुला ती. हम्म.
हवा थंडी थंडी हवा आहे, थंडी थंडी हवा आहे आज. आज पंख्याची थंडी थंडी हवा, मस्त मस्त लाईट आहे, लाईट आली आज. यस यस, लाईट आली, लाईट आली.
आता वाजले पहा साडेआठ. लानी माय लय दिवसाची व्हिडिओ दिसलीच नव्हती आहे ना मा?
हा, तू आलाच नाही का काढाल, मग आता काय करा?
मी असं हिंडतो ना बाहेर मग.
हा, बाहेर जायचं काम पडतं.
तर मग कधी कधी तू झोपून राहती, कधी कधी तू बाहेर जायला राहती,
हा, मी जेवले की मग झोपून राहते. हा, आणि मला असं जेवण केलं की लगेच झोपाचं हे राहतं.
त्याच्यामुळं तू एवढ्या दिवसाची दिसली नव्हती.
बर.
काय केलं आज?
आज का? आज अं, भाजी पोळी का काही?
दिवसभराचे कामं सांगायचं ना का नुसतीच भाजीपोळी करती खाती, कर आराम.
<laughs>
तर आता साडेआठ वाजले पहा, जेवण करून घेतो आता. आज शॉर्टकटमध्येच स्वयंपाक करेल. समू मस्त झोपली पहा आपली फॅनच्या हवेखाली, आणि आज लाईन आली विशेष म्हणजे.
सोन्याचा अभ्यास चालू आहे. उठ रे भाऊ, घे दोन घास खाऊन. चाल चाल चाल, जेवायला चाल ना.
का दादा, बाकी पंधरा मिनिटं थांबा.
आम्ही दोघी जेवतो मग.
हा
आम्ही दोघी बसतो, आई मी.
हा, आम्ही नंतर जेवतो मग, आहे ना?
तुम्ही दोघं नंतर जेवा.
दादा अर्धा घंटा लेट होऊ राहिला क्लास, साडेसहा साडेसातला चालू होऊ राहिला.
बरं बरं बरं, ठीक आहे. आम्ही दोघं सोबत जेवतो मग, आहे ना?
हा, आम्ही दोघी सोबत जेवतो, तुम्ही दोघं सोबत जेवा.
काय करेल आज स्वयंपाक?
बेसन.
पावदी
तोंडी लावायला बेसन आहे ते.
दुधासंग.
हा.
तर दुधासंग तोंडी लावायला बेसन आणि दूध आणलं आहे ना?
हा.
तर हे दूध आहे आणि जेवा तुम्ही आता हो. मीन सोने जेवण. आणि आजचा जो ब्लॉग आहे हा इथं आपण एंड करू आता, आहे का नाही? तर चला, धन्यवाद,
बाय.
बाय.
बाय.